चला आज आपण बनवणार आहे अंडा कुर्मा. यासाठी अंडी घेतलेत मी, अकरा अंडी शिजवून घेतलेत आणि शिजवण्याच्या टायमाला ना मीठ टाकले याच्यात आणि मिठामुळे ना अंडी फुटत नाही. बघा एक पण अंड फुटलं नाही. हे शिजवून घेतले. त्यासाठी आहे ना साहित्य घेतलंय. दोन कांदे कापून घेतलेत, अद्रक घेतलाय, लसूण घेतलाय एक गड्डा, एक खोबऱ्याचा तुकडा घेतलाय, वल्ल खोबरा आहे, कोथिंबीर घेतली, दहा पंधरा काजू, दहा बारा बदाम घेतलेत, दोन टमाटे घेतलेत कापून, या बिया ना काढून घेतल्यात मी, पाच सहा मिरच्या, एक वाटी धना, एक वाटी जिरं हे घेतलंय. पहिला आपण आहे ना भाजून घेऊया सगळा मटेरियल. दोन माप तेल टाकलंय. पहिला भाजून घेऊया कांदा. लय नाही भाजायचा आपल्याला. आता टाकूया खोबरं, लसूण, अद्रक सगळं टाकलंय. हे पण चांगलं भाजून घेऊया. त्याच्यात टाकूया आपण टमाटे, काजू, बदाम आणि पाच सहा मिरच्या. हे पण छान परतून घेऊया. त्याच्यात टाकूया आपण धने, एक चमचा धने, एक चमचा जिरं. सगळं मटेरियल भाजून झालंय. ते गार करून आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. तीन चमचे तेल टाकले. याच्यामध्ये टाकूया आपण तेजपत्ता, इलायची, मोठी इलायची, दालचिनी, चक्रीफूल, दोन लवंग आणि दोन छोटे इलायची सोलून टाकले. आपण मसाला पण बारीक करून घेतलाय. हे बघा, तर टाकूया आपण बारीक करून घेतलेला ना मसाला सगळा.
सगळा मसाला टाकूया, छानपैकी परतून घेऊया पहिला याला मसाल्याला. इथं अंड्याला आपण आहे ना चिरा पाडून घेणार आहे, बरोबर बघून अशा प्रकारे. गिलची बाजू ही आहे ना, ह्या बाजूला आपण असा चिरा पाडणार आहे, म्हणजे अंडा आपलं फुटत नाही. आपला मसाला आहे ना फ्राय होतोय. ज्या कढईमध्ये मसाला भाजला आहे ना त्याच कढईमध्ये आपण अंडे फ्राय करून घेणार आहे. थोडंसं लाल तिखट, तर आपला मसाला पण भाजतोय, त्याला हलवून घेऊया आपण. मसाला बघूया, हे उडता ना मसाला म्हणून झाकण झाकला. आता याच्यामध्ये टाकूया आपण मसाले. काश्मीरी लाल मिर्च पावडर दीड चमचा टाकले मी. हळद थोडीच टाकले, त्याच्यात पण टाकली होती. गरम मसाला अर्धा चमचा. धने तर आपण अगोदरच टाकले होते, धने आणि जिरं. आता टाकूया घरगुती मसाला, एक, दोन आणि तीन. आपण मिरच्या पण टाकल्या होत्या ना पाच सहा, म्हणून. अंडे पण आपण फ्राय करून घेतले बघा. मसाला आपलाच भाजला आहे, थोडं पाणी ओतूया. पहिला पण आपण मसाला भाजला होता ना, मसाल्याला बघा कसं तेल सुटलं असं. याच्यात ओतूया पाणी.
एक ग्लास पाणी टाकले मी. आता टाकूया आपण अंडे. फ्राय करून घेतले होते ना ते एक एक सोडूया. आता थंडीचा महिना चालू आहे ना, थंडीमध्ये गरम खायचं. आता मीठ टाकूया आपण, एक दोन, आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकूया. एक उकळी येऊ द्या. झाला आपला अंडा कुर्मा तयार आहे. बघा, बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.